नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे एम पी एस सी आयोगाची दोन हजार चोवीससाठीची राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार तेवीसची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ही जाहिरात एम पी एस सी आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर जाहिरात क्रमांक चारशे चौदा दोन हजार तेवीस असणार आहे ही. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा दोनशे चौऱ्याहत्तर पदांसाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. तर एकूण सदोतीस परीक्षा केंद्रावर याच्यासाठी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक्झाम घेतली जाणार आहे. मग सामान्य प्रशासन विभाग राज्यसेवा पदे जे आहेत ते दोनशे पाच असणार आहेत. मृदा व जलसंधारण विभागामध्ये सव्वीस आणि महसूल वन विभागामध्ये त्रेचाळीस असे एकूण दोनशे चौऱ्याहत्तर पदांसाठीची ही दोन हजार तेवीससाठीची गट अ गट ब पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध झालेले आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे पाच जानेवारी दोन हजार चोवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. भारतीय च बँकेद्वारे जर तुम्हाला चलन भरायचं असेल एस बी आय बँकेद्वारे तर अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे. चलनाद्वारे जर परीक्षा फी भरायची असेल तर एकोणतीस जानेवारीपर्यंतची वेळ देण्यात आलेली आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस जी आहे तर तिची डेट देण्यात आलेली चौदा ते सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस जे आहे ते अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस हे टेंटेटिव्ह देण्यात आलेलं आहे. मग पदसंख्या व आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी यात देण्यात आलेल्या आहे. ते संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला वाचायचं आहे. जो जे मुलं एम पी एस सी राज्यसेवासाठी तयारी करत आहेत दोन हजार चोवीससाठी त्यांच्यासाठी ही आलेली जाहिरात आहे. तर खूप डिटेलमध्ये तुम्हाला इन्स्ट्रक्शन वाचायचे आहे. तर खेळाडूसाठीचं आरक्षण आहे, दिव्यांगाचं आरक्षण आहे, त्यानंतर अनाथासाठीचं आरक्षण, खेळा त्यानंतर संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. पात्रता जे देण्यात आलेली ते आहे भारतीय नागरिकत्व असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. तर खुल्या प्रवर्गासाठी जे वयोमर्यादा आहे तर ती अठरा ते अडोतीस आहे. मागास प्रवर्गातून आर्थिक दुर्बल घटक अनाथातून असेल तर अठरा ते त्रेचाळीस आहे. खेळाडू प्रावीण्य असेल तरी पण अठरा ते त्रेचाळीस आहे. त्यानंतर दिव्यांग उमेदवार असेल तर अठरा ते पंचेचाळीस वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. याच्यासाठी शैक्षणिक पात्रता जी आहे तर राज्यसेवा पूर्वपरीक्षा आहे तर त्याच्यासाठी सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ या पदासाठी शैक्षणिक अर्हता देण्यात आलेली आहे. त्यानंतर उप उद्योग उप संचालक तांत्रिक गट अ या पदासाठीची शैक्षणिक अर्हता देण्यात आलेली आहे. सहाय्यक वनरक्षक पदाकरिताची जी पात्रता आहे तर ती तुमची वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, व वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्या, त्यानंतर पशुसंवर्धन व पशुवैद्यकीय किंवा कृषी किंवा अभियांत्रिकी यातील स्ना स्नातक पदवीधर तुम्ही असणं आवश्यक आहे. वनक्षेत्रपाल पदाकरिताची देण्यात आलेले शैक्षणिक अर्हता. त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सेवा या पदासाठीची जी शैक्षणिक अर्हता आहे तर ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर शारीरिक मोजमाप जे आहे तर महाराष्ट्र वनसेवा मुख परीक्षा जी आहे तर त्याच्यासाठी देण्यात आले. सहाय्यक वनसंरक्षक गट अ आणि वनक्षेत्रपाल गट ब या पदासाठीची शैक्षणिक अर्हता पुरुष व महिला उमेदवारांसाठीची देण्यात आलेली आहे. तुम्ही जर या पात्रतेत बसत असाल तरच तुम्हाला या पदासाठी अर्ज करता येणार. तर मग तुम्ही ते व्यवस्थित बघायचं आहे तुम्हाला जर त्या पदासाठी अर्ज करायचा असेल तर. त्यानंतर निवड प्रक्रिया कशी असणार आहे ते देण्यात आले. परीक्षेचे टप्पे जे आहेत तर ते देण्यात आले. तर तर संयुक्त पूर्व परीक्षा जी आहे तर ती कंबाईन असेल आणि मुख्य परीक्षा जी आहे तर ती संयुक्त म्हणजे संयुक्त नसेल तर ती सेपरेट सेपरेट एक्झाम असेल तर त्याच्यासाठीचं देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता राज्यसेवा आहे, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा आहे, महाराष्ट्र वनसेवा आहे. तर त्याच्यासाठीची संयुक्त पूर्व परीक्षा जी आहे तर ती चारशे गुणाची असेल आणि मुख्य परीक्षा जी आहे तर ती देण्यात आली. मुलाखतीचे गुण जे असणार आहे तर ते देण्यात आले. राज्यसेवेसाठी आठशे गुणाची मुख्य परीक्षा तसे शंभर गुण मुलाखतीचे असतील. त्यानंतर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकीसाठी चारशे गुणाची मुख्य परीक्षा, पन्नास गुण मुलाखतीचे. महाराष्ट्र वनसेवेसाठी पण चारशे गुणांची मुख्य परीक्षा आणि पन्नास गुण मुलाखतीचे असतील. त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेले आहे. पूर्व परीक्षेकरता अर्ज करण्याची पद्धत जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. तुम्हाला स्टेप बाय स्टेप संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेले आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत ते देण्यात आलेले आहे. मग तुम्ही दिव्यांग असाल, खेळाडू असाल, अनाथ, माजी सैनिक, खेळाडू दिव्यांग असाल तर त्यांच्यासाठीचे जे डॉक्युमेंट आहे तर त्याच्या संदर्भातले साईज किती लागणार आहे ते देण्यात आले आहे. अर्ज करण्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट आहे M P S C online dot government dot in, M P S C online dot government dot in किंवा M P S C government dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तुम्हाला तुमचं खातं अद्ययावत करून तुम्हाला इथं अर्ज करता येणार. तर ही संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे. तर याच्या संदर्भातले आणखी ते सा कॅटेगरी वाईज जागांची विभागणी जी आहे सामाजिक समानता आरक्षणानुसार त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येत येणार आहे. परंतु हे होतं राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीससाठीची जी आलेली जाहिरात आहे त्याच्या संदर्भातली डिटेल माहितीपूर्ण व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावं. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण जाहिरातीचे व्हिडिओ मी सर्वात आधी घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. धन्यवाद.